बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक बाळासाहेब भडकवाड लिखित कथा अघटित. संध्याकाळचे पाच वाजून गेले होते. शाळा कधीच सुटून गेली होती. सकाळी अकरा पासून सुरू झालेला हायस्कूल, शिक्षकांची लगबग, गडबड, मुलांचा आरडाओरडा, गोंधळ, प्रत्येक तासानंतर बेलचा होणारा आवाज, सर्व सर्व काही शांत झालं होतं. चिल्ल्या पिल्ल्यांची पाटी असणारे शिपाई कसे तरी वर्ग झाडून आजच्या दिवसाची पाटी टाकून पसार झाले होते. अविनाश मात्र विमनस्क अवस्थेत वर्ग झाडीत बराच वेळ बसला होता. धूळ अंगावर उडत होती, खिडकीतून बाहेर जात होते. एक महिन्यापूर्वीच कामावर रुजू झालेल्या अविनाशचं मन या कामात अजिबात लागत नव्हतं. एखाद्या सुंदर देखण्या मुलीला भयानक दारिद्र्य असलेल्या घरी नांदायला जावं लागावं तशी त्याची अवस्था झाली होती. त्या सुंदर मुलीची सुखी संसाराची किती गुलाबी स्वप्न असतील, परंतु दारिद्र्याच्या वरवंट्याखाली त्या स्वप्नांचा चक्का चूर व्हावा तशीच परिस्थिती अविनाशची झाली होती. अविनाश हा याच हायस्कूलचा एक सालस आणि बुद्धिमान विद्यार्थी. पाचव्या इयत्तेपासून बारावीपर्यंत सतत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण होणारा, हायस्कूलचा सततचा चमकता तारा. त्यामुळं तो सगळ्यांच्या कौतुकाचा विषय झालेला. सदैव त्याच्यावर स्तुती सुमनांचा वर्षाव. अविनाश तसा सामान्य गरीब कुटुंबातला मुलगा. आई वडील, एक थोरली बहीण असं त्याचं छोटंसं चौकोनी कुटुंब. छोटीशीच चार पाच एकराची कोरडवाहू शेती, पावसाच्या नाक्या झोक्यावर पिकणारी. त्यामुळं आई वडील सतत काबाड कष्ट करीत. मिठाच्या खड्यावानी असल्या दोन लेकरांना तळ हाताच्या फोडावानी जपीत. दोन्हीही मुलं चुनचुनीत आणि हुशार. थोरली मुलगी पुष्पा अतिशय देखणी, तीही हायस्कूलमध्ये सतत पहिल्या नंबरने पास होत असे. आता बीकॉम झाली होती, पूर्ण यौवनात होती. तिला नोकरी करावीशी वाटत होती, परंतु तिचं दुष्ट लागण्यासारखं सौंदर्य पाहून तिच्या वडिलांना तिचं आत्ता ताबडतोब लग्न करून टाकावं असं वाटू लागलं होतं. ते त्याच खटपटीत होते, परंतु दैवगती काही न्यारीच असते.
विहीर खोदायच्या कामाला गडबडनं निघाल्या अविनाशच्या वडिलांना पाठीमागून भरधाव येणाऱ्या एका जीपनं उडवलं होतं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या ह्या माणसाला तिथंच टाकून ती जीप पहिल्यापेक्षाही अधिक वेगानं निघून गेली होती. जेव्हा प्रेत घरी आणलं तेव्हा अविनाशनं, पुष्पानं आणि त्याच्या आईनं ऊर बडवून घेतलं. त्यांच्या दुःखाला पारावार नव्हता, आसवांना खंड नव्हता. मेलं तेच गेलं, जगरहाटी थांबत नाही. हळूहळू त्यांच्या दुःखानं पाय आखडता घेतला. आई मोलमजूरला जाऊ लागली. पुष्पा आता नोकरीचा विचार करू लागली. बुद्धिमान अशा भावाच्या जीवनाचा आपण विचार केलाच पाहिजे. वृद्धत्वाकडे झुकणाऱ्या आईला आता आपण जपलंच पाहिजे. आबांच्या जाण्यानं ती पुरती कोसळली आहे. अन्न पाणी वर्ज्य केलंय, परंतु ती तशीच मोलमजुरी करते. मनाच्या विदीर्ण अवस्थेत ती जर ढोर कष्ट करीत राहिली तर एखाद्या वेळेस आपल्याला आईलाही मुकावं लागेल. दरम्यान पुष्पा हायस्कूलच्या अध्यक्षांना भेटून आली. आपल्या कुटुंबाची होत असलेली कुतर ओढ त्यांना सांगितली. ही दुर्घटना अध्यक्षांच्याही कानावर होतीच. शिवाय कारकुनावर कामाचा बोझा पडतोय, एक नवीन कारकून भरायला पाहिजे अशी हेडमास्तरांची कुरकुर होतीच. त्यामुळं अध्यक्षांनी तिला ताबडतोब कारकुनाची नेमणूक दिली. पुष्पाला कामावर रुजू होऊन एक महिना झाला नाही तोच शाळेचे मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाले. संस्थेची एकच शाखा असल्यामुळे संस्थेनं आता आरक्षणामधल्या एका माणसाला पदोन्नती दिली. श्री जाधव नावाचे एक तरुण तगडे संस्थेत केवळ आठ नऊ वर्षच काम केलेले शिक्षक मुख्याध्यापक झाले. अविनाश आता बारावी सायन्सला होता. पुष्पाच्या नोकरीमुळे त्याला काही कमी पडत नव्हतं. आईलाही आराम मिळत होता. परंतु घरी बसलं की मालकाच्या आठवणी छळत राहतात म्हणून ती दिवसभर रानामाळात कामाला जात होती. पुष्पानं कितीही सांगितलं तरी ती ऐकत नव्हती. अविनाशचीही आईसारखीच अवस्था. त्यालाही आबांच्या आठवणी येत, मन विषण्ण होई, अभ्यासावरचं लक्ष ओढून जाई. ही त्याची अवस्था पाहून एकदा पुष्पा त्याला म्हणाली, हे बघ अविनाश, आता आपण आबांचा कितीही ध्यास केला तरी ते आता परत यायचे आहेत का? पण ताई, आपले आबा किती चांगले. आणि तो रडू लागला. दोन्ही गालावर आसवं उघडू लागली. तुलाच तेवढं दुःख होतंय आणि मला होत नाही का? अरे आता आपण काळजावर दगड ठेवायला शिकलं पाहिजे. आबांची आठवण आली की माझं अभ्यासावरचं लक्षच उडून जातंय बघ.
हे असं करून चालायचं नाही बरं का. तुझं आता हे अतिशय महत्त्वाचं वर्ष आहे. कसल्याही परिस्थितीत तुला मेडिकलला जाण्या इतके मार्क्स पडले पाहिजेत. आणि मग कुठेतरी शून्यात पाहत ती म्हणाली, खरं सांगू अविनाश, मेडिकलला जावं आणि डॉक्टर व्हावं हे हे माझंच स्वप्न होतं. पण घरची परिस्थिती पाहून मी तो विचार सोडून दिला. आता माझ्या स्वप्नाला परत पालवी फुटली. मी माझं स्वप्न आकारला आणणार. मी माझ्या भावाला डॉक्टर करणार. मग मग मला कितीही कष्ट पडू देत. माझ्या ताईची जर अशी जिद्द असेल तर मीही कमी पडणार नाही बरं. ताईच्या अनकुचीदार नाकाचा शेंडा धरीत अविनाश म्हणाला होता. मोठ्या उमेदीने दुसऱ्या दिवसापासून अविनाश कामाला लागला. अभ्यासाविना एक क्षणही तो घालविनासा झाला. तो झपाटल्या गत झाला. नवीन झालेले मुख्याध्यापक हसरे खेळकर होते. नव्या उमेदीनं शाळेचं कामकाज पाहत होते. सर्व स्टाफला बरोबरीनं वागवत होते. शालेय वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करीत होते. शाळेतील मरगळ झटकून टाकीत होते. कामात काटेकोरपणा, व्यवस्थितपणा, वक्तशीरपणा आला होता. कदाचित त्यांच्या तरुण वयाचाही तो परिणाम असेल. समोर काम करीत असलेल्या पुष्पाला मात्र ते तिच्या नकळत निहाळीत असत. तिचा उंच सडसडीत बांधा, हळदी रंग, घाटदार अवयव त्यांच्या नजरेत फुलपाखराचं चांचल्य आणीत असत. उठताना, बसताना, पदर सावरताना होणाऱ्या तिच्या लयबद्ध हालचालीने क्षणमात्र ते विचलित होत असत. सर्व प्रकारच्या पत्रव्यवहाराची जबाबदारी आता त्यांनी पुष्पावर टाकली होती. पत्राचं ड्राफ्टिंग झालं की बरोबर आहे की नाही हे पाहण्यासाठी ते तिला जवळ बोलावीत. उगीच एखादं दुसऱ्या शब्दाची चूक काढीत. पत्र परत तयार करायला लावीत. तिच्या सान्निध्याचा आस्वाद घेत. पुष्पाला त्यांनी काही सवलतीही बहाल केल्या होत्या. अदनं मधनं उशिरा आलं किंवा लवकर निघून गेलं तरी तिच्यावर रागावत नसत. त्यामुळं पुष्पाला मन मोकळेपणा वाटत होता. त्यांच्याबद्दल स्नेहाची भावना निर्माण होत होती आणि मग पुष्पा वेगानं काम करीत असे. सिनियर क्लार्क गांजलेला होता. त्याची पत्नी सतत आजारी. दवाखाना पाचवीला पुजलेला. लेकरा बाळांचा वाढलेला खर्च, त्यामुळं तो सतत चिंताक्रांत, कामात अनुत्साही. हेडमास्तर पुष्पाकडेच काम ढकलतायत हे त्याला बरेच वाटे. कदाचित त्यामुळेच असेल पुष्पांचा सरांकडे वावर वाढला होता. ती आता मन मोकळेपणाने त्यांना घरादारातल्या गोष्टीही सांगत होती. एकदा ती म्हणाली होती, मी अविनाशला डॉक्टर करायचं ठरवलंय.
कल्पना छानच आहे. निर्णयापासून विचलित होऊ नका. काही मदत लागली तर आम्ही आहोतच पाठीशी. अगदी आर्थिक मदत लागली तरी संकोच करू नका. एकमेकांच्या मदतीशिवाय एवढं मोठं काम तडीस कसं जाणार? हा, तेच म्हणतो मी. जीवनात एकमेकाला सहकार्य आपण केलंच पाहिजे. अविनाशला तर आम्ही सहकार्य करूच, पण तुम्हालाही काही लागलं सवरलं तर मागत चला. गरज पडली तर मागणारच आहे मी, म्हणत पुष्पा निघून गेली. तिच्या धीटपणाचं त्यांना कौतुक वाटलं, समाधानही. त्या महिन्याची ती चार तारीख असेल. सिनियर क्लार्कची पत्नी सिव्हिलमध्ये ॲडमिट केलेली होती, त्यामुळं तो मेडिकल रजेवर गेला होता. पर्यायी सगळ्या कामाचा गाडा पुष्पाच ओढीत होती. शाळा सुटून पाचच मिनिटं झाली होती. हेड सर आपल्या खुर्चीवरून उठले आणि पुष्पाकडे येत त्यांनी विचारलं, पगार बिल तयार झालं का? नाही सर, त्याच कामात आहे. आज चार तारीख, सात तारखेच्या आत बिल जायला पाहिजे, नाहीतर वेळेवर पगार होणार नाही. शिक्षक बोंबा मारतील माझ्या नावानं. सॉरी सर, जादा वेळ थांबून तयार करते मी, मगच घरी जाते. अहो पण मी आता निघालोय. आणि मग काहीतरी आठवल्यागत करीत ते म्हणाले, असं करा, बिल झाल्यावर खोलीवर या. उद्या सह्या घेते की. उद्या घेऊन कसं चालेल? मी सकाळी सहालाच गावी जाणार आहे, अर्जंट काम आहे माझं. मग अडचणच झाली म्हणायची. अडचण कसली त्यात? बिल झालं की खोलीवर या, सह्या घेऊन लगेच परत जा. ठीक आहे, येते मी. पुष्पा बिल घेऊन खोलीवर गेली. खोली डबल रूम. अलीकडील खोलीत कपाट, कॉट, गादी, गादीवर आराम करीत सर पहुडलेले. पुष्पाची चाहूल लागता ते उठून बसले. या या. पुष्पा येऊन उभी राहिली. उभ्या का? बसा की समोरच्या खुर्चीत. पुष्पानं समोरच्या टेबलावर बिल ठेवलं. संकोचून खुर्चीत बसली. एक मिनिट हां, असं म्हणत ते आतल्या खोलीत गेले. आत काहीतरी खुडबुड करीत राहिले. ते ऐकून पुष्पानं आवाज दिला, सर सह्या करताय ना? मला घरी जायचंय. जाशील ग, पहिल्यांदाच खोलीवर आलीस, चहा करायला नको का?
पुष्पाला वाटलं हेडसरांना स्वतः चहा करायला सांगायचा आणि आपण तो प्यायचा, हे प्रशस्त वाटत नाही. आपणच चहा केला पाहिजे. ती म्हणाली, तुम्ही कशाला सर, मी करते की चहा. असं म्हणत ती आतल्या खोलीत गेली. तू करतेस? हम्म, बरं कर तर. सर म्हणाले, त्या समोरच्या फळीवर साखरेचा डबा आहे, त्यातच चहा पावडरही असेल. सर बाहेरच्या खोलीत येऊन बसले. थोड्याच वेळात पुष्पा चहा घेऊन आली. चहा पिता पिता सर म्हणाले, वाह, खूपच छान, याला म्हणतात चहा, नाहीतर आमच्या हातचा चहा म्हणजे. पण मी म्हणते बंद करा ना आता हातनं चहा करणं, जेवण बनविणं, कपडं धुणं वगैरे वगैरे. बंद करून काय उपाशी मरायचं आणि अस्वच्छ राहायचं? ते का? आता बघायची एखादी मुलगी. मुलगी म्हणजे जीवनसाथी हो. आता कोण करणार हा खटाटोप पुष्पा माझ्यासाठी? सर, मी हा खटाटोप केला तर? तू बघणार मुलगी? हो. अहो, मी मुलगी बघून सुद्धा ठेवली आहे. कुठे? कुठे म्हणजे काय? ही काय तुमच्यासमोर बसली आहे? सरांच्या डोळ्यांसमोर आश्चर्याचं धुकं पसरलं. आश्चर्यचकित झालात ना? मला वाटलंच होतं. काय होतं, जीवनात माणसं एका विशिष्ट टप्प्यावर एकमेकांना भेटतात आणि योगायोगानं काही गोष्टी अनपेक्षितरित्या घडतात. त्याला योगायोग म्हणावं तर. अगं पण तुला माझ्याबद्दल काढले मी तुमच्याबद्दलची माहिती. त्यांच्या नकळत तिला समजलेली माहिती अशी होती. नोकरी लागल्यानंतर लगेच सरांचं लग्न झालं होतं. अतिशय रूपवान आणि गुणवान पत्नी त्यांना मिळाली होती. ती तीन चारच इयत्ता शिकली होती, पण बोलायला आणि वागायला ती इतकी चतुर होती की ती पदवीधर असल्यासारखी वाटे. शिवाय स्वभावानं ती समिंदर होती. आपल्या मायाळू स्वभावानं तिनं सरांच्या घरादाराला अंकित केलं होतं. तिचं क्षणभर जरी दर्शन झालं नाही तर घरदार वेडं होत असे. अशा सुलक्षणी पत्नीला पहिल्याच गर्भारपणात कावीळ झाली होती आणि मुलासहित ती देवाघरी गेली होती. एक मूल्यवान वस्तू हरवल्यागत सरांचं झालं होतं. जीवनात एक भयान पोकळी निर्माण झाली होती.
जीवनाची बाग उजाड ओसाड झाली होती. सर तसे थोरले. दोन बहिणी लग्नाला आल्या होत्या. धाकटा भाऊ शिकत होता. जमीन असून नसल्यासारखी. बटईदारच सगळं लाटीत असे. एखाद दुसरं धान्याचं पोतं घरी पोचतं करीत असे. सतरा हिकात्या सांगून परस्पर माल लंपास करीत असे. त्यांना आपलं कर्तव्य दृष्टीआड करून चालण्यासारखं नव्हतं. त्यांना आपलं कर्तव्य दृष्टीआड करून चालण्यासारखं नव्हतं. अतिशय काटकसर करून त्यांनी दोन्ही बहिणींची लग्न केली. त्यांना सुखी संसाराला लावलं. बटई दाराकडून शेती काढून घेतली. सोसायटी काढून शेतात विहीर खोदली. भरघोस पाणी लागलं. मळा गजबजू लागला. भावालाही नोकरी लावून दिली. या सगळ्या व्यापात दिवस कसे सरले हे त्यांना कळलंच नाही. अगं पुष्पा, उगीच अर्ध्या हळकुंडानं पिवळी होऊ नकोस. या गोष्टीवर तू पूर्ण विचार केला आहेस का? होय, मी पूर्ण विचार केलाय, ती म्हणाली. आणि माझ्या निर्णयाशी मी ठाम आहे. तरी पण मला हे थोडंसं अघटित वाटतंय, स्वप्नवत वाटतंय. असंच असतं. कुणाच्या जीवनात कोण कधी येईल हे सांगता येतंय का? मन पाखरू कुठं झेप घेईल हे सांगताच येत नाही खरं तर. मी मी हे सगळं खरं समजू? बेलाशक. आणि मग आठच दिवसांनी त्यांनी घरच्या काही अडचणींचा पाडा मांडत शाळेला राजीनामा सादर केला. आणि त्याच्या पुढच्याच आठवड्यात पुष्पा गावातून गायब झाली. अविनाशवर व त्याच्या आईवर आकाश कोसळलं. अर्धांग वायू झाल्यागत त्यांची अवस्था झाली. आईनं अंथरून धरलं. अविनाश डोक्याला हात लावून बसू लागला. इतर गुरुजन अविनाशला भेटायला येऊ लागले. त्यांनी दोघांची समजूत काढली. अविनाशला त्यांनी उपदेश केला. अविनाश, सगळी नातीगोती फसवी असतात. कुणाचा भाऊ आणि कुणाची बहीण. प्रत्येक जण स्वतःच्या स्वार्थाचा, स्वतःच्या आशा आकांक्षाचा, स्वतःच्या भावनांचा, वासनांचा विचार करीत असतो. माणूस आत्मकेंद्रित असतो. आपल्याला बहीणच नव्हती म्हणायचं आणि चालायचं. तू हुशार आहेस, बुद्धिमान आहेस. परीक्षेत चांगल्या गुणानं पास झालास तर पुढं मागं तुला त्याचा फायदा होईल. शिवाय तुला आता आईचा विचार करावा लागेल. असा हातपाय गाळून बसलास तर हकनाक नापास होशील.
गुरुजनांनी सांगितलेल्या चार गोष्टी शहाणपणाच्या अविनाशला पटत चालल्या होत्या. खरंच आता आपण आपला विचार केला पाहिजे, आईचा विचार केला पाहिजे. आई जर या धक्क्यानं कोलमडली तर पंख तुटल्या पाखरासारखी आपली अवस्था होईल. या विचारानं तो ते काळं कठोर स्वप्न विसरून अभ्यासात बुडत होता. पण ते अचानकच डोकं वर काढीत होतं आणि मग तो वेड्यासारखा आईला विचारित होता, अगं पण आई, हे अघटित कसं घडलं असेल ग? न घडायला काय झालंय रे पोरा? या जीवनाचे अनेक उन्हाळे पावसाळे खाल्लेली आई म्हणे, ही पंचीशी अंगात मुरली तरुण जवान पोरगी आणि त्यो बी बाबळच्या खोडावानी तरणा ताट बाबा, इस्त्याजवळ लोणी ठेवल्यावर पागळणारच की रह. पण इतक्या शहाण्या ताईनं असं वागाय नको होतं. ती तरी काय करेल पोरा? ह्यो जवानीचा खेळ लई वंगाळ बघ. उत्तर त्या ठगरीवरची घसरगुंडी, कोण कधी घसरल कुणी सांगावं. आणि मग पोराला आपण उगाच काहीतरी सांगत बसलो याची जाणीव होऊन ती म्हणे, तू जा जा, तू अभ्यास कर, पास हो, आणि तू तरी मला सोडून जाऊ नकस. आईच्या ओले त्या पापण्या बघून अविनाश मन आवरी आणि अभ्यासात स्वतःला बुडवून घे. हळूहळू त्याचं मन कठोर झालं. वेगानं तो अभ्यासाकडे झेपावला. तो मुळातच बुद्धिमान असल्यानं ग्रुपला तो त्र्याण्णव टक्क्यानं उत्तीर्ण झाला आणि त्याला त्याच्या ताईची प्रकर्षानं आठवण झाली. आज ताई असती तर वेडी होऊन नाचली असती. आपण सहज मेडिकलला गेलो असतो. पण स्वप्न ही स्वप्नच असतात. ती जर अस्तित्वात आली असती तर माणूस किती सुखी झाला असता. अविनाशच्या भाळी ते सुख नव्हतं. परत त्याच्या मनावर दुःखाचं शेवाळ दाटलं. काय उपयोग आहे एवढ्या मार्कांचा? कोण करणार आपलं पुढलं शिक्षण? ते मार्कलिस्ट त्याला एक रद्दी चिटोर वाटू लागलं. त्यानं ते ट्रंकेत भिरकावून दिलं. मनात एक विषण्ण काळोखी दाटली आणि तो कैद्यासारखा घरात बसू लागला. एव्हाना शाळेचे अध्यक्ष अचानकच झालेल्या हृदयविकाराच्या झटक्यानं निवर्तले होते. नवीन तरुण कुणीतरी अध्यक्ष झाला होता. अध्यक्षासहित सर्वांनी मिळून मागच्या प्रकरणाचा राग नवीनच शिपाई म्हणून लागल्या एका मांगाच्या पोरावर काढला. त्याला नोकरीतनं काढून टाकलं आणि अविनाशला शिपाई म्हणून भरती केलं. जिथं फुलं वेचण्याची स्वप्न पाहिली तिथं जळजळीत निखारे हाती पडले होते. त्यामुळं अविनाश विमनस्क अवस्थेत धूळ झाडीत होता आणि त्या धुळीचाच एक भाग होऊन त्या अघटित घटनेचा पुन्हा पुन्हा विचार करीत होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.